at no point of time the adversity was challenged by the respondent number 3 before the committee the committee decision the decision of the committee validating caste claim of respondent number 3 is without reason and the conclusion arrived in the impugned decision totally lacks the educator parameter as the caste verification act has been brought into force from 1810 2001, the committee is a quasi judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before it by the respective parties. The committee's findings are thus grossly erroneous on this account as well, and such findings, without setting out the reason thereof, are ab initio void. आता या निर्णयाप्र निर्णयाप्रमाणे सर्वच मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफमध्ये कुणबी ही काही जात नाही तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्का त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुणबी आहेत असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलं आहे गंडवलेलं आहे जस्टिस सिं शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेलं आहे गंडवलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस या हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो का हा निर्णय ज्या ज्या कोट कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार आ, तीन साली निर्ण, दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा <coughs> क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसींचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावे लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे, जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण आता विचार, तो विचार करा की राजीनामा असं वाटतं नाराजी व्यक्त करून आता तो त्यांनी ठरवायचा आहे की राजीनामा द्यायचा की न द्यायचा हा त्यांनी ठरवला पाहिजे आता तुम्ही जे क्लॉझेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही परंतु पाटील हेच म्हणत आहेत की आम्ही स्टेज वरती शब्द घेतलाय राधाकृष्ण विखे पाटलांना विखे पाटलांचा की जी आर मध्ये आणू शकतो प्रश्न असाय जी आर मोठा की जजमेंट मोठ जजमेंट मोठ त्याच्यामुळे जजमेंटनी एकदा असं म्हटलं की सर्वच मराठ्यांना कुनबी म्हणून संबोधता येत नाही असं ज्यावेळेस म्हटलेलं आहे त्याला तुम्ही ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहीत होतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसी न राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असत तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटतं पण ज्या पद्धतीनं मनोहर सरांके दोन मुद्दे काढले ते म्हणजे हैदराबाद घेतले आणि आता सातारा गॅझेट गॅझेटचा गॅजेटचा परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला दिलासा अजिबात नाही याचं कारण की हे दोन्हीही गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट्स सा आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्यानंतर गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिश झाला आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एसटी यांच्या असणाऱ्या दोन वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एस सी आहे है कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा जी आर त्यावेळेस निघाला नाही त्याच्यामुळे एकोणीशे तीसच्या अगोदरची जी आहेत त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो पण पाटील यांच्या मूळ मागण्या आहेत की सगळ्या मराठ्यांना कुणबी करा आणि बाकीच्या सरसकट मराठ्यांना कुणबी मध्ये येणार मुळात याच संविधानाला धरून आहेत का या का राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन ते मी मी आता आत्ता आपल्यासमोर माजी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला पार्ले आणि डॉ आणि बगाजी यांचं जजमेंट मी आपल्या आपल्यासमोर वाचून दाखवलं पॅरेग्राफ थर्टीनमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तेरामध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधिता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुणबी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण देतोय तसाच निर्णय घेतलाय कायद्याचं जात आहे सरकारकडून मी आपल्याला आता असणारं जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे जे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टापुढे असताना मी जसं म्हणालो की रि रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवतंय आणि फसवतंय हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती आहे नाही याच्यामध्ये त्यांचा समावेश तुम्ही मी याचं करत नाही कारण त्यांना गंडवलेलं आहे फसवलेलं आहे पण त्यांनाही कळत नाही त्यांना कळालेलंच नाही काल सुनील तटकरे म्हणाले माध्यमांशी बोलताना की आम्हाला जी आर अभ्यास करावा लागेल याचा अर्थ

दोन हजार सहा या, या मध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असं त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेला आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कुणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुल स्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जात जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे असं त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मग अशी मी जे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असणारं आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी असणारी परिस्थिती आहे माझी ती यावेळीची भूमिका ती आजही भूमिकांची मागणी आहे की ही मागणी वाटत नाही का मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आहे आणि जसजसा दस वेळ जाईल तस तसं आपल्याला लक्षात येईल की ह्या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होतं कदाचित त्यांना आरक्षण मिळणारही नाही अशी परिस्थिती आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला बोलता त्या पद्धतीने ते दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करण्यात एक फळी तयार केली राहणार आहे आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधनं उभं राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या याच्यामध्ये आता या मारला पार्लीच्या निर्णयाप्रमाणे स्कुटीनी कमिटीला जे आहे ते ज्यांच्या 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 रेकॉर्डमध्ये मराठा आहे त्यांना कोणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाही या, ना या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला डावलून

मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही <coughs> कुणबी हा कुणबीच पण सर्वच मराठे कुणबी आहेत असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं

ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ लाईव्हलीवूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजर हे त्याच्या पुढे नाचवायचं आणि तू उत्तीर्ण झालं की तुला नोकरी लागली त्याच्यामध्ये त्याचं तीस वर्षाचं वय निघून जातं आणि मग तुझी तीस वर्ष झाली आता तू नोकरीला अनफिट आहे कोण मोकळ टिकणार नाही बिलकुल टिकणार नाही प्रश्न असा आहे की आंदोलन ज्यावेळेस तर पहिले चार दिवस ना सरकारचा कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आला नाही आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा को कोर्टाच्या आडून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला का महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो की तुम्ही निर्देश द्या तुम्ही निर्णय द्या अशा पद्धतीचे जे आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॉलिटिकल लीडरशिप राहिलेलीच नाहीये डिसिजन मेकिंग लिडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लिडरशिपच राहिलेली नाहीये त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लिडरशिप त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असणारी परिस्थिती आहे पण मी स्वतःहून तो निर्णय कधीच घेत नाही सरकारबद्दल बोलतो थँक्यू दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लीडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लीडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लीडरशिपच राहिलेली नाहीये त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लीडरशिप त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लीडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असणारी परिस्थिती आहे पण मी स्वतःहून तो निर्णय कधीच घेत नाही सरकारबद्दल बोलतो थँक्यू दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लीडरशिप राहिलेलीच नाहीये डिसिजन मेकिंग लिडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लिडरशिपच राहिलेली नाहीये त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लिडरशिप त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असणारी परिस्थिती आहे पण मी स्वतःहून तो निर्णय कधीच घेत नाही सरकारबद्दल बोलतो थँक्यू दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लीडरशिप राहिलेलीच नाहीये डिसिजन मेकिंग लिडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लिडरशिपच राहिलेली नाहीये त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लिडरशिप त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असणारी परिस्थिती आहे पण मी स्वतःहून तो निर्णय कधीच घेत नाही सरकारबद्दल थँक्यू दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लीडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लीडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लीडरशिपच राहिलेली नाहीये त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लीडरशिप त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लीडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असणारी परिस्थिती आहे पण मी स्वतःहून तो निर्णय कधीच घेत नाही सरकारबद्दल बोलतो थँक्यू